नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे बोरिवलीच्या स्वदेशी exhibition मध्ये. इथे एक स्टॉल आहे जो मला प्रचंड आवडलेला आहे. इथे आपल्याला मिळत आहेत गवतापासून बनवलेल्या चटया. ऑनलाईन देखील डिलिव्हरी देणार आहेत. तर आता आपण ह्या दादांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडे असलेल्या सगळ्या प्रोडक्टविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
हां दादा, आपल्या सांगाल का आपल्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे गवताची chatai आहे, त्यामध्ये भरपूर व्हेरायटीमध्ये आहे.
हं.
chatai आहे, आसन आहे. तेव्हा हे गवताची chatai आहे.
हां.
याचा की आपण जे वापरतो नॉर्मल chatai वापरतो, हे पूर्ण गवतापासून बनवली गेली आहे आणि पूर्ण हँडमेड आहे.
हां. अच्छा.
त्याच्यावर पूर्ण हाताने शिवलेली वर्क आहे आणि ह्याला जर पाणी वगैरे लागलं तरी काय प्रॉब्लेम नाही. वॉशेबल chatai आहे, ह्याला तुम्ही धुवू शकता.
अच्छा.
त्याच्या आतमध्ये फोम आहे आणि याच्यावरती कलमकारी कपडा आहे, तर म्हणजे तुम्ही झोपायला बसायला वापरू शकता.
अच्छा. हं.
हे बेडवरती पण तुम्ही डायरेक्ट टाकू शकता.
अच्छा, मग ही सिंगल bed आहे ना?
आपण बेडवरती झोपतो ना, ते bed कसं वर खाली होऊन जातं, हे एकच लेवलला असतं, त्यामुळे तुम्हाला झोपायला पण त्रास होणार नाही, कमरेला बॅक पेनचा प्रॉब्लेम वर खाली होणार, बॅक पेनचा काय प्रॉब्लेम वगैरे असेल ते सुद्धा याच्यामध्ये होत नाही.
ही बरोबर. अच्छा. कम्फर्टेबल होणार. हां, वर खाली होणार नाही. हां, ज्यांना बॅक पेनचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. दादा, ह्याची प्राइस काय जाते?
आणि हे कसं आहे, फोल्डिंग आहे, याला तुम्ही फोल्ड करून ना कुठे पण घेऊन जायला बरं पडतं, किंवा जागा कमी असेल इथे कबाडाच्या खाली किंवा बेडच्या खाली असं तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता.
हां. हो. हां, कुठेही आपल्याला कॅरी करायला छान आहे.
असं ठेवून कुठे पण जागा असेल ठेवून द्यायचा, नाही तर हँडल दिला आहे त्याला पकडून तुम्ही घेऊन जायला बरं पडतं.
हां, हे बघा, सुंदर अशी कॅरी करायला छान.
म्हणजे गावी जाताना तुम्हाला झोपायला chatai वगैरे bed वगैरे घेऊन जायची गरज नाही.
बरोबर. हां दादा, ही सिंगल bed आहे ना?
हे तुमचा फोल्डिंग सिंगल bed आहे.
ह्याचं काय प्राइस जातं?
हे तुम्हाला 1800 रुपयाला आहे, 1800 रुपये.
1800 रुपयाला. मग आता ह्याच्यात जर आपल्याला मोठी पाहिजे तर?
त्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे, हे बघा इथे मोठी साईज डिस्प्लेमध्ये लावलेली आहे.
अच्छा, डबल डबल बेडची आहे.
6 आहे. हा, हे 3 फोल्डमध्ये आहे.
अच्छा.
पहिला तुम्हाला दाखवली ती 2 फोल्ड आहे, हे 3 फोल्डची आहे, त्याला हे 3 फोल्डमध्ये आहे.
अच्छा, ही 2 फोल्डची आहे, ती 3 फोल्डची आहे.
हे तुम्हाला 2800 रुपयाला पडेल.
त्याचं काय प्राइस जातं? अच्छा, ह्याच्यापेक्षाही मोठी साईज मिळते का?
आणि याच्यापेक्षा पण मोठी साईज पाहिजे तर ही बघा, ही 4 बाय 6 बाय 6 आहे, 4 फोल्डमध्ये.
अच्छा. अच्छा, त्याच्यात 4 फोल्ड आहेत. ओके.
हे तुम्हाला 3600 रुपयाला येणार.
3600.
3600ला हे 4 फोल्डमध्ये येईल.
आणि हे सिंगल फोल्ड पण आहे का?
हां हां, सिंगल म्हणजे तुम्हाला हे जे बसायला आसन आहे, रनर म्हणतात ना जे ते पहिला असं बसायला बघा, सिंगल रनर, हा हे असं सिंगल रनर पहिला बसायला यायचं असं.
अच्छा. हां, किंवा कोणाला जेवणा बिवणासाठी बसण्यासाठी पण आहे ना? अच्छा.
हे आपण जेवायला या पूजामध्ये बसायला वापरतो ना, हे गवताची chatai आहे.
अच्छा. हो हो, पंगत बिंगत असते आपल्याकडे. हम्म. हो, गवताचे चटई.
आपण जे chatai वापरतो ते बंबूची असते. ही कसं आहे, फोल्डिंग आहे, त्याला तुम्ही रोल करून पण ठेवू शकता.
हम्म. खूप छान.
असं पाहिजे रोल करून ठेवायचं तर रोल करून पण असं ठेवता येतं, असं रोल येणार.
ह्याचं काय प्राइस जातं?
हे तुम्हाला 400 रुपयाला येईल, 400 रुपीज.
ह्याचं 400 रुपयाला जातं. आणि दादा, अजून आपल्याकडे काय आहे?
हां, आपल्याकडे दुसरा प्रोडक्ट आहे, हे आसन आहे.
हे काय आहे?
हे आपण जे बसायला जेवायला किंवा घरामध्ये कधी पूजा फंक्शनमध्ये वापरायला बरं पडतं.
अच्छा. पूजेला. काय ह्याचं प्राइस जातं?
हे तुम्हाला 200 रुपयाला एक पडणार.
अच्छा.
हे पण मागे गवता आहे आणि पुन्हा हँडमेड आहे.
अच्छा, हे गवतापासून बनवलेलं आहे आणि इथे हे फोम आणि हे पण वॉशेबल आहे.
हे पण आहे, गवतापासून बनवलं आहे आणि हे तुम्हाला वॉशेबल आहे, पण वॉश करू शकता. त्याच्यामध्ये सेम तुम्हाला chatai पाहिजे तर आपल्याकडे chatai पण आहे.
अच्छा.
हे आसन आहे, हे साधेवाल्यामध्ये पण पहिला मोठा दाखवला ना, 1.5 बाय 6चा आहे, 1.5 बाय 1.5चा आहे, सिंगल माणसं बसायला असं.
अच्छा. हो का? ह्याचं काय प्राइस आहे?
हां, हे तुम्हाला 100 रुपयाला एक पडणार, 100 रुपयाला एक.
अच्छा, हे 100ला आहे आणि हे मोठं?
आणि मोठा तुम्हाला 400 रुपये.
अच्छा, हे बघा, हे 100ला आहे.
आणि गादीवाले पाहिजे तर 200 रुपयाला. गादीवाल्यामध्ये अजी मोठी साईज पाहिजे तर हे तुम्हाला मोठी साईज आहे, हे 300 रुपयाला येणार.
गादीवाले 200. गादीवाल्यात मोठे पण आहे. अच्छा, मोठे 300ला आहे.
हां, हे मोठे 300ला आहे असं. आणि तुम्हाला सिम्पल प्लेन chatai पाहिजे तर ह्याच्यामध्ये प्लेन chatai पण आहे. ही आपली प्लेन chatai आहे, ही फोल्डिंगमध्ये आहे.
हो का?
ही तुम्हाला 3 साईजमध्ये भेटेल.
wow,
3 साईज म्हणजे 3 बाय 6मध्ये, 4.5 बाय 6मध्ये आणि 6 बाय 6.
हो का? अच्छा.
ही बघा, ही मोठी साईज 3 बाय 6.
हम्म.
ही गवताची chatai,
खूप चांगलं आहे. हम्म. खूप छान.
ही तुम्हाला कमी, हे तुम्हाला 800 रुपयाला येईल, 800 रुपये किंमत आहे.
ह्याचं काय जाते प्राइस? 800 रुपयाला. हा, ह्याच्यावर सिंगल माणूस झोपू शकतो.
फोल्ड करून कुठे पण एक सिंगल माणूस झोपू शकतो. याला पण तुम्ही फोल्ड करून ठेवता येईल, याला पण जागा कमी लागते.
छान आहे. हो, ही आपली अशी डेली यूजला चांगली आहे.
हां, डेली दिवसाला यूज करायला बरोबर आहे.
हा. हो, ही पण वॉशेबल आहे.
आणि ही पण वॉशेबल आहे, हे गवत आहे म्हणून त्याला तुम्ही वॉश करू शकता, गरम होणार नाही, ते तुम्हाला गरमचा त्रास होणार नाही.
आणि ह्याच्यात अजिबात गरम होणार नाही ना? गरमीमध्ये खूप चांगलं आहे. हो, खूप चांगलं आहे.
पण गवत आपलं नॉर्मल गवत वापरतो.
आणि हे काय आहे दादा, हे इथे फोल्ड केलेलं?
हे तुम्हाला आता नवीन हे आलं आहे, हे योगा मॅट आहे.
हो का?
म्हणजे आपण जे घरी योगा करतो ना, आपण कुठं नॉर्मल चटाईवरती करतो, पाय सरकून जातो, त्याचे कसं आहे सरकणार नाही, पाय सरकणार नाही.
हा. हा. अच्छा.
आणि एक सिंगल माणूस याच्यावरती योगा करायला एकदम बेस्ट आहे. आता हे नवीन प्रकार आला याच्यामध्ये, लोक भरपूर म्हणतात ना योगा करायला ते रबरचा मॅट वापरतात, त्यापेक्षा आता हे सॉफ्ट पण आहे, एकदम थंड राहणार.
वाव. हा, हे छान आहे योगा मॅट. हा, बरोबर. घसरायला होतं रबरच्या मॅटवर. काय ह्याचा प्राइस?
हे 1500 रुपयाला आहे, 1500.
1500 रुपयाला आहे. आणि असं फोल्ड पण करून ठेवू शकतोय.
हे पण फोल्ड करून तुम्ही ठेवू शकता, जागा कमी लागते.
आणि पूर्ण गवताचं आहे, गरमही होणार नाही आणि वॉशेबल पण आहे.
हे गवताचे असेल अशा प्रकारे फोल्ड, हे पण वॉशेबल आहे.
हा. आणि हे काय दादा?
हे योगा मॅट. आणि हे पाळणं आहे, झोपायला बसायला वापरायला बरं.
हा.
याच्यात तुम्ही 80 ते 90 किलोचा माणूस बसू शकतो.
हो का? छान आहे.
80-90 किलो माणूस याच्यावर घरामध्ये एक सिंगल हुकमध्ये, तुमच्या घरामध्ये जर गॅप असेल हॉलमध्ये लावा, गॅलरीमध्ये लावा, सिंगल हुकमध्ये लावून घ्या.
80-90 किलो कॅरी करू शकतो. हो, हे बघा. हो हो. असं मजबूत आहे.
हे मोठ्या माणसासाठी आहे, 80-90 किलो वेट घेतो. आणि छोट्या मुलांसाठी पाहिजे तर लहान मुलांचा पण आपल्याकडे आहे.
आणि लहान मुलांचं पण आहे. त्याचं काय लहान मुलांचं?
हे तुम्हाला छोट्या मुलांसाठी आहे फक्त 600 रुपयाला.
आणि मोठ्यांचं?
आणि हे मोठ्यांचा घेतला तर 2100 रुपयाचा आहे, 2100, 2100 रुपये.
मोठ्यांचं 2100 रुपये. अच्छा.
हे मोठी साईजमध्ये. आणि असं लहान साईज छोट्या मुलांचं पण पाहिजे तर मोठ्या छोट्या मुलांचं पण आहे.
लहानांचं? अच्छा.
त्या चटईमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स भेटतील, कलर आहे, वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये कलर भेटतील.
चटईमध्ये हे बघा वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या साईजेस आहेत.
वेगवेग
हे कसं प्रोडक्ट आहे, ते कलकत्ताचं प्रोडक्ट आहे.
हो का?
हां, हे तुम्हाला mumbai मध्ये वस्तू भेटणार नाही. हे वेगळ्या प्रकारची chatai आहे गवतात.
आणि हो ना, हे सगळं मशीन मेड आहे ना?
हां, हे सर्व मशीन नाही, हँडमेड आहे, सगळं हँडमेड आहे.
हँडमेड आहे हे? हो.
पहिला chatai बघा यायची, ती अशी मशीन मेड यायची, अशी यायची ना, हे मशीन मेड आहे.
अच्छा, हां, ती आपली टिपिकल आपण पूर्वी घरात वापरायचो ते.
हे कसं आहे, प्रोडक्ट mumbai ला भेटतं, पण हे प्रोडक्ट कलकत्ताचं आहे.
अच्छा.
हे तुम्हाला इथे mumbai मध्ये कुठे पण भेटणार नाही, खूप कमी.
अच्छा. आणि मेन म्हणजे ही हँडमेड आहे आणि वॉशेबल आहे, गवतापासून बनवलेली आहे, गरम होणार नाही आहे आणि सर्वात रिझनेबल रेट्समध्ये आहे.
हां, हँडमेड आहे, हँडीक्राफ्टच्या शॉपमध्ये भेटणार, गरम होणार नाही. आणि रेट एकदम रिजनेबल रेट आहे, जास्त रेट नाही तुम्हाला.
हां. तर दादा, जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल, आता exhibition मध्ये लोक येतील आणि समजा आता काही लोकांना यायला जमलं नाही, ज्यांना फोन करून ऑर्डर द्यायची आहे, तर तुम्ही नंबर सांगता का?
हां हां, तर जर ऑनलाईन कोणाला पाहिजे असेल, हां हां, तर कोणाला यायला जमलं नाही तर असं काय प्रॉब्लेम नाही आहे. आमचा dombivali मध्ये, mumbai मध्ये आहे, dombivali ला आहे.
अच्छा. मग dombivali ला तुमचं फॅक्टरी आहे का?
तर dombivali ला आमच्या dombivali ला नाही, आमचा गोडाऊन आहे, ती गोडाऊन आहे.
अच्छा, गोडाऊन आहे.
पहिला शॉप आमचा होता, पण सध्या आता शॉप नाही, फक्त exhibition मध्ये अवेलेबल आहे.
मग मग तुम्ही तिथून अवेलेबल करून द्याल?
आणि जर हा dombivali मध्ये आमचं आहे, dombivali मध्ये तुम्ही कलेक्ट करू शकता. नाहीतर तुम्हाला नंबर पाहिजे तर माझा फोन नंबर घ्या, 989278
हां, नंबर सांगा ना. हां. थांबा, परत एकदा सांगा. 9892.
9892781191.
अच्छा.
हां, हे बघा, ह्याच्यावरती माझा नंबर आहे, त्या नंबर आणि ॲड्रेस दिला आहे, तर तुम्ही नंबर आणि ॲड्रेस
हं. हं.
तुमच्या सरांचा नंबर कुठला आहे?
हां, तेच वरचा आहे ते 9892781191.
हे बघा, इथे तुम्ही त्यांना, हां, इथे तुम्ही त्यांना कॉल करू शकता.
हे दोन्ही नंबर आहे, दोन्ही नंबरवरती कुठल्याही नंबरवरती तुम्ही कॉल केला तुम्हाला डिलिव्हरी होऊन जाईल.
हं. दादा, तुमच्याकडे असलेल्या ह्या छान छान चटयांविषयी युजफुल अशी इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
हां, हां, ओके, धन्यवाद, thank you.
आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि सुंदर सुंदर या हँडमेड गवताच्या चटया घेण्यासाठी या दादांचे नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे तुम्ही त्यांना नक्की संपर्क करा. भेटूया लवकरच अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.